अंबरनाथ पूर्वेच्या बारकूपाडा परिसरात तरुणाची चाकू भोसकून हत्या करणाऱ्या आरोपीला शिवाजीनगर पोलिसांनी बारा तासांच्या आत अटक केली आहे. मृत तुषार धेडे हा आपल्या मित्रांसोबत पार्टी करत असताना आरोपी समीर वाघे तिथे आला आणि मला देखील तुमच्या पार्टीत घ्या असं बोलला. यावेळी त्यांच्यात झालेल्या वादात आरोपी समीर वाघे याने आपल्या जवळ असलेल्या धारदार शस्त्राने तुषार धेडे आणि त्याचा मित्र महेश याच्यावर गंभीर वार केले. या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या तुषार धेडे याचा उपचारापूर्वीच मृत्यू झाला. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात हत्येचा गुन्हा दाखल करून आरोपीचा शोध सुरू होता. अखेर बारा तासांच्या आतच आरोपी समीर वाघे याला शिवाजीनगर पोलिसांनी अटक केल्याची माहिती पोलीस उपायुक्त सचिन गोरे यांनी दिली आहे.
बरोबर आहे. शिवाजीनगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये दिनांक आठ तारखेला रात्रीचा हा प्रकार आहे. यामधला जे मयत इसम आहेत ते आणि त्यांच्यासोबत आणखी दोन त्यांच्या घराजवळ जेवणाची पार्टी करत बसले होते. यातला जो आरोपी आहे तिथे आला आणि त्यांनी मलाही तुमच्या पार्टीमध्ये सामील करून घ्या असं त्यांनी सांगितलं आणि त्यात तिथे वाद झाला. वाद झाल्यानंतर या आरोपीने चाकूने मयत इसमाला वार केले होते. त्यामध्ये त्याचा दवाखान्यात नेल्यानंतर मृत्यू झालेला आहे. जशी घटनास्थळी पोहोचून जशी घटना कळाली घटनास्थळी पोहोचून पोलिसांनी संबंधित घटनेचा तपास सुरू केला आणि जशी माहिती मिळाली त्याप्रमाणे माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आपण सदर आरोपीला जे आहे ते काल अटक केलेली आहे. आज रोजी आम्ही न्यायालयासमोर आरोपीला हजर करणार आहोत आणि त्याप्रमाणे पुढील तपास करणार आहोत.
क्रिमिनलचा काही पोलीस रेकॉर्ड आहे का सर?
जो मयत मयत इसम आणि त्याचे जे साथीदार आहे त्यांचं काही रेकॉर्ड नाही, परंतु जो आरोपित आहे त्याच्यावरती एक घरफोडीचा गुन्हा दाखल. त्याचं नाव त्या पद्धतीने उच्चारलं जातं. तसंही आम्ही डॉक्टरांसमोर नेऊन या घटनेची पूर्ण खात्री करून सविस्तर माहिती लवकरच देऊ. पोटात आणि मांडीजवळ दोन प्रमुख वार आहेत, त्यातून त्यात रक्त रक्तस्राव होऊन त्याचा मृत्यू झाला. ओव्हरऑल आम्ही गस्त जी आहे ती वाढवलेलीच आहे. शिवाय आमचे डायल वन वन टू अनु अनुषंगाने बीट मार्शल, त्यानंतर crime mobile, control reserve mobile आणि पीटर मोबाईल ह्या पेट्रोलिंग करत असतात. शिवाय आमची दर संध्याकाळी सकाळी पोलिसांची पायी पेट्रोलिंगही सुरू आहे. जे आरोपी असतात त्यांच्यावरती आम्ही जास्तीत जास्त प्रतिबंधात्मक कारवाई केलेली आहे. प्रतिबंधात्मक कारवाई सुरू आहे.